Learning by doing. चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. अ, यामध्ये आपण या उपक्रमाअंतर्गत दर शनिवारी एक प्रयोग घेत असतो. तर आजच्या आज सुद्धा एक प्रयोग घेणार आहोत आपण. तर या प्रयोगाचे नाव आहे विद्राव्य आणि अविद्राव्य पदार्थ. विद्राव्य आणि अविद्राव्य पदार्थ.
अविद्राव्य पदार्थ.
तर या प्रयोगामध्ये मला मदत करण्यासाठी कुमारी संस्कृती, भक्ती, अ, ज्ञानेश्वर आणि स्वराज मला मदत करणार आहेत प्रयोगामध्ये. तर अ, प्रयोगाचे साहित्य, या प्रयोगाला काय काय साहित्य लागतील ते मी तुम्हाला सांगतो. तर पाणी, गोड तेल किंवा खाण्याचं तेल है ना, ग्लास काचेचा जमते आणि प्लास्टिकचा ग्लास असला तरी जमते, तर आपण दोन्ही वापरणार आहोत. साखर आणि मीठ है ना, आणि चाळणी सुद्धा आपल्याला प्रयोगामध्ये नंतर लागणार आहे. तर तुम्हाला साहित्य माहीत झाले?
हो.
प्रयोगाचं नाव माहीत झाला?
हो.
प्रयोगाचं नाव सांगा.
विद्राव्य आणि अविद्राव्य पदार्थ.
आपण पाहणार आहोत विद्राव्य आणि अविद्राव्य पदार्थ. आता जे द्रव पदार्थ असतात त्यामध्ये काही जे पदार्थ आहेत ते विरघळतात. सर्वच द्रव प-, पदार्थामध्ये सर्वच पदार्थ विरघळतात का? नाही.
नाही.
काही द्रव पदार्थामध्ये का, काही पदार्थ विरघळत असतात, तेच आपण तपासून पाहणार आहोत. तर द्रव पदार्थ दोन घेणार आहोत आपण. एक घेणार आहोत पाणी आणि दुसरा तेल, आणि त्याच्यामध्ये काही पदार्थ विरघळण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर पाण्यामध्ये आणि तेलामध्ये कोणता पदार्थ विरघळते आणि कोणता विरघळत नाही हे आपल्याला या प्रयोगातून जाणून घ्यायचं आहे. तर, अ, यासाठी ग्लास आणलेले आहेत. तर, अ, संस्कृती, याच्यामध्ये पाणी टाक अर्ध्यापर्यंत, आणि तू, अ, स्वराज तू सुद्धा याच्यात पाणी टाक. तर पहा, हिने अर्ध्यापर्यंत, अ, अर्धा ग्लास पाणी टाकलेला आहे. त्यानंतर स्वराज तू टाक. तर या प्लास्टिकच्या ग्लासमध्ये सुद्धा अर्ध्यापर्यंत पाणी टाकलेलं आहे. आता भक्ती तू यामध्ये साखर टाक आणि ज्ञानेश्वर तू यामध्ये मीठ टाक. या ग्लासमध्ये दोन चमचे, दोन चमचे. हा. चला आता तुम्ही दोघांनी, अ, स्वराज आणि संस्कृती, तुम्ही, अ, हे साखर आणि या पाण्यातले मीठ तुम्ही विरघळण्यासाठी त्याला ढवळून घ्या.
चांगल्या प्रकारे ढवळलं तर काय होते पाहूया. पाण्यामधील मीठ आणि पाण्यामध्ये साखर यांचं काय होते हे आपल्याला आता दिसणार आहे. तर या ठिकाणी पहा पाहू शकता, स्वराजने याला चांगल्या प्रकारे ढवळलेलं आहे आणि मीठ काय झालेलं आहे, पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेलं आहे. कुठेही आपल्याला मीठ आता दिसून येत दिसून येते का? तर पहा या ठिकाणी मीठ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेलं आपल्याला दिसलेलं आहे. याचाच अर्थ काय की पाण्यामध्ये मीठ पूर्णपणे विरघळते, है ना. आता साखरेच्या बाबतीत पाहूया. संस्कृती या ठिकाणी हिनं ढवळलं होतं, तर या ग्लासमध्ये ज्या पाण्यामध्ये साखर टाकली होती आणि साखर पहा थोड्या वेळ पाणी ढवळल्यानंतर साखर आता पूर्णपणे नाहीशी झालेली आहे, गायब झालेली आहे. गायब झालीच म्हणजे काय झाले, साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. तर आपण पाहू शकता कुठेही साखर आता पाहायला मिळत नाही. म्हणजे साखर असो आणि मीठ असो हे पाण्यामध्ये, हे जे पदार्थ आहेत पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळतात, शिल्लक राहत नाही, हे आपल्याला या ठिकाणी समजलेलं आहे. तर आता दुसरी कृती करून पाहूया आपण. आता दोन्ही ग्लास आपण रिकामे केलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे खाण्याचं तेल, गोड तेल है ना. तर बघते बघते संस्कृती याच्यात टाक, पूर्ण टाक. तर काचेच्या ग्लासमध्ये गोड तेल आपण टाकलेलं आहे, गोड तेल टाकलेलं आहे, ओतलेलं आहे. आता आपल्याला काय कृती करायची आहे, तर जी पहिली पाण्यामध्ये कृती केली तीच कृती डबल करायची आहे. फक्त तू काय कर, या गोड तेलामध्ये मीठ टाक बरं दोन चमचे. चल आता आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे, आता याला ढवळून पाहूया. चला मीच ढवळतो, काही वेळा आपल्याला ढवळायचा आहे. तर मीठ यामध्ये जोपर्यंत पूर्ण विरघळणार नाही तोपर्यंत मी ढवळणार आहे. एक मिनिट, एक मिनिटाच्या वर नाही ढवळणार आहे ना, एक मिनिटापर्यंत आपण ढवळूया. तर पूर्णपणे विरघळते का पाहूया. तेलामध्ये आपण खूप विरघळण्याचा प्रयत्न करत आहोत मीठ, परंतु विरघळत आहे का रे? विरघळत नाही, तसंच शिल्लक दिसत आहे. वा, तेलात मीठ विरघळत नाहीये असं आपल्याला इथं दिसत आहे. निरीक्षण करत आहात ना तुम्ही? हा, आता काय करूया, ही जी मी चाळणी आणलेली आहे या चाळणीमध्ये आपण चाळणीने हे तेल आपण गाळून घेऊया, आहे नाही, या ग्लासमध्ये. तर पहा या ठिकाणी स्वराजने चाळणीदार स्वराज आणि हे याच्यात ओतून घेऊया, काय होते पाहू.
तर पहा, या चाळणीमध्ये पहा, तेल आहे का? नाही, तेल निघून गेलं, परंतु कोण शिल्लक राहिला?
मीठ.
मीठ या ठिकाणी शिल्लक राहिलेलं दिसत आहे जशाला तसं.
राहिलं.
म्हणजे पाण्यात पाण्यामध्ये मीठ शिल्लक राहिलं होतं नाही, तर या उलट तेलामध्ये मात्र मीठ विरघळलं नाही, तसंच शिल्लक राहिलं.
नाही.
आता हे झालं मिठाच्या बाबतीत, त्यामध्ये मीठ विरघळत नाही हे आपल्याला याच्यातून कळालं. आता साखर विरघळते का पाहूया. तर भक्ते या ठिकाणी या तेलामध्ये दोन चमचे साखर टाक बरं. ज्ञानेश्वर, त्याला ढवळून घे.
सिद्धर केलं सर.
तर बऱ्याच वेळ झाला ढवळलेला आहे, तर पाहूया या ठिकाणी तर साखर तशाला तशी पाण्यात तरंगताना दिसत आहे.
आहे.
तर याला पण चाळून घेऊया, गाळून घेऊया गाळणीने. चला, तर तेल पहा, तेल खाली येत आहे चाळणीमधून आणि साखर सुद्धा पहा जशाला तशी जेवढी घेतली त्याच्यातला थोडा अंश न विरघळता जशाला तशी आपल्याला या चाळणीमध्ये दिसत आहे. म्हणजे यावरून आपल्याला काय कळालं?
काय पदार्थ पाण्या
म्हणजे या साखरेच्या बाबतीत काय झालं?
ती साखर तेलामध्ये मिसळ मिळाली मिसळली नाही.
तर साखर ही तेलामध्ये विरघळत नाही हे आपल्याला या कृतीतून सगळ्यांना कळालं का? हा, कळालेलं आहे. तर या प्रयोगातून आपल्याला असं कळालं की काही पदार्थ जसे की मीठ आणि साखर हे पाण्यात विद्राव्य आहे, परंतु तेलामध्ये अविद्राव्य आहे. म्हणजे विद्राव्य आणि अविद्राव्य पदार्थ काय काय आहे? तर जे पदार्थ पाण्यात चांगल्या प्रकारे विरघळतात त्यांना विद्राव्य पदार्थ म्हणतात, आणि जे पदार्थ पाण्यात चांगल्या प्रकारे विरघळत नाहीत किंवा विरघळतच नाहीत अशा पदार्थांना अविद्राव्य पदार्थ.
पदार्थ म्हणतात.
फक्त पाण्याच्याच बाबतीत आपण पाहिलं का? नाही, पाणी हे द्रव पदार्थ आहे.
नाही.
अजून दुसरा द्रव पदार्थ अनेक आहे, त्याच्यातलंच एक तेल घेतलं आपण, तर तेलामध्ये सुद्धा मीठ आणि साखर टाकून पाहिले, परंतु तेलामध्ये मीठ आणि साखर ही विरघळली नाही.
नाही.
तर शेवटचा निष्कर्ष पहा, हा निष्कर्ष पहा या ठिकाणी की पाण्यामध्ये मीठ व साखर हे विद्राव्य आहे, या उलट तेलामध्ये मीठ व साखर हे अविद्राव्य आहे.
गंगे.
विद्राव्य आणि अविद्राव्याचा अर्थ तुम्हाला कळाला?
हा, तर काही पदार्थ हे पाण्यात विरघळतात, त्यांना विद्राव्य पदार्थ म्हणतात आणि काही पदार्थ हे अ, पाण्यात विरघळत नाहीत, त्यांना अविद्राव्य पदार्थ म्हणतात. तर आजचा प्रयोग तुम्हाला आवडला का? तुम्ही घरी करून पाहणार की नाही सांगा. घरी करून पाहणार. पालकांच्या मदतीने तुम्ही साहित्य ज- जमा करा आणि अ, तुमच्या शाळेच्या आपल्या वर्गाच्या ग्रुपमध्ये ते सेंड करा. तर अ, तुम्ही सुद्धा हा प्रयोग करून पहा, निश्चितपणे तुम्हाला आनंद मिळेल. तर आजचा हा आपला प्रयोग या ठिकाणी संपलेला आहे. तर धन्यवाद.
काय वाजवा इकडे इकडे इकडे.